महाराष्ट्रराज्य राज्यप्राध्यापक विकसितसंस्था एम एस एफ डी ए व मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय देवळाली कॅम्प यांच्या संयुक्त विद्यमानाने सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत बहुविद्याशाखीय अभ्यासक्रम रचना आवश्यकता व अध्यापन कौशल्य यांचा सहसंबंध आणि शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील कौशल्य विकास व रोजगार विमुक्त या महत्त्वाच्या विषयांवरती उद्बोधन वर्गात प्राध्यापकांना प्रशिक्षण दिले जाते. नाशिक जिल्ह्यातील सर्व शाखेतील विविध महाविद्यालयातून एकूण चाळीस प्राध्यापक या प्रशिक्षणामध्ये सहभागी झाले आहेत. एस एम एफ डी एचे अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक या उद्बोधन वर्गामध्ये प्रशिक्षण दिले जाते. त्यात doctor Sujata Varadarajan, doctor Sibyl Thomas, doctor Subhash Krishna, doctor Pratibha Naithani, doctor Jason, doctor Namrata Kamble हे प्रमुख उद्बोधक, प्रशिक्षक व मार्गदर्शक आहेत. या उद्बोधन वर्गासाठी प्राध्यापक सुनील सौदगर, प्राचार्य प्रतिमा वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली उद्बोधन वर्ग संपन्न होतो. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
बोला सर.
नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे यावर्षीपासून महाविद्यालयांमध्ये लागू झालेलं आहे. या शिक्षणाचा भाग म्हणून विद्यार्थ्यांना आता बहुविद्याशाखीय व्हावं लागणार आहे आणि बहुविद्याशाखीय होत असताना प्राध्यापकांना देखील त्या दृष्टिकोनातून तयारी करावी लागणार आहे. मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेच्या वतीनं एम एस एफ डी नावाच्या संस्थेबरोबर, जी शासनाची संस्था आहे, त्याबरोबर एक करार झालेला आहे आणि या करारानुसार महाविद्यालयातील सगळ्या प्राध्यापकांना ट्रेनिंग देणं, त्यांना प्रशिक्षित करणं हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी आयोजित केला जातो. देवळाली कॅम्पच्या श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयामध्ये अशाच प्रकारचा ट्रेनिंग कोर्स सत्तावीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी आयोजित केलं करण्यात आलेला आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील चाळीस प्राध्यापक हे विविध विद्याशाखातील प्राध्यापक असलेले अनेक जण यात सहभागी झालेले आहेत आणि मग यामध्ये करिक्युलम डिझाईन, बहुविद्याशाखीय अभ्यासक्रम कसा असावा, तो एकमेकांमध्ये पूरक कसा करता येईल, एकमेकांमध्ये इंटिग्रेट करून त्यामध्ये स्किल ओरिएंटेशन कसं आणता येईल, त्या ठिकाणी इंडस्ट्रीला उपयोगी पडेल असं आपल्याला जर काही घटक तयार करता आले तर ते करता येतील का, एंटरप्रिनर्स डेव्हलप करता येतील का, अशा प्रकारच्या विविधांगांनी हे या ठिकाणी प्राध्यापकांना प्रशिक्षण दिलं जात आहे. आणि या प्रशिक्षणातून ज्या प्राध्यापकांनी आपापल्या महाविद्यालयांमध्ये जाऊन जो नवीन येणारा करिक्युलम आहे, नवीन येणारा अभ्यासक्रम आहे तो तयार करावा आणि त्यानुसार त्यांच्या परीक्षा देखील याव्या, असेसमेंट्स व्हावीत आणि त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या खेळांमधून किंवा अनेक प्रकारच्या प्रात्यक्षिकांमधून प्रशिक्षण कसं देता येईल, कारण कलाशाखेचे विद्यार्थी मॅथमॅटिक्सला घाबरतात, सायन्सचे विद्यार्थी कॉमर्सला घाबरतात आणि आमचे कॉमर्सचे विद्यार्थी हे कुठल्या तरी एखाद्या सूक्ष्मजीवशास्त्र किंवा अशा छोट्या विषयाला घाबरत असतात. तर या ठिकाणी हे असे सगळे विषय एकमेकांना आवडीने विद्यार्थी कसे घेतील आणि हे विद्यार्थी बाहेर जेव्हा पडतील तेव्हा त्यांना विविधांगी शाखांची जी उपयुक्तता आहे ती माहिती असेल आणि त्याच्यातून एक नवीन समाज निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हा अभ्यासक्रम आपल्या सगळ्यांना पूरक होईल अशा दृष्टिकोनातून हा अभ्यासक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले प्रशिक्षक, मुंबईच्या झेवियर्स कॉलेजचे प्राध्यापक असतील किंवा एज्युकेशन महाविद्यालयाच्या तिथल्या प्राचार्य असतील, आज या ठिकाणी आलेल्या कांबळे मॅडम ज्या आहेत या एम आय टी पुणेमध्ये ॲसेसमेंट या विषयावर शिकवत असतात, अशा देखील प्राध्यापक अति अतिशय तज्ज्ञ प्राध्यापक या ठिकाणी सगळ्यांना शिकवत आहेत आणि त्याच्यातून एक नवीन समाज तयार होईल, एक नवीन पिढी तयार होईल असा या प्रा संपूर्ण अभ्यासक्रमाचा उद्देश आहे.
बोला.
सुनील.
बोला.
नमस्कार, अ, मी आदिती आणि डॉक्टर सुजाता. आम्ही अ, पुण्याहून महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास अकादमी इथून आलो आहे. सो महाराष्ट्र विद्या अ, महाराष्ट्र अध्यापक अ, विकास अकादमी M S F D A, Maharashtra State Faculty Development Academy ही अ, महाराष्ट्र शासनाच्या उच्च आणि तंत्र शिक्षण अ, विभागाखाली काम करणारी सेक्शन एट कंपनी आहे आणि ही भारतातली अशा प्रकारची पहिली अकादमी आहे. सो आम्ही अ, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागात अ, काम करणाऱ्या अध्यापकांसाठी विविध प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम करत असतो. आज इथे आम्ही अ, नाशिकला आलो आहे. एम व्ही पी एम व्ही पीच्या एस व्ही के टी कॉलेजच्या डॉक्टर प्रतिमा मॅम, प्रतिमा वाघ आहेत. त्यांच्या आमंत्रणामुळे आम्ही आज इथे एस व्ही के टी कॉलेजमध्ये एक ट्रेनिंग प्रोग्राम घेण्यासाठी आलो आहे. सो त्या ट्रेनिंग प्रोग्रामबद्दल डॉक्टर सुजाता मे बी तुम्हाला अजून जास्त.